श्री स्वामी समर्थ बिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य ते शक्य करतील स्वामी हे स्वामींचे अभयवचन सर्वांना माहिती असेलच स्वामी फक्त संकटसमयी नाही तर कायम सर्व प्रसंगामध्ये नेहमीच पाठीशी असतात स्वामी नेहमीच आपल्यासोबत असतात म्हणजे काय ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की आपण स्वामींची सेवा उपासना करतो रोज आपण नामस्मरण करतो जप करतो तर ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचते की नाही स्वामींची कृपा आपल्यावर आहे की नाही असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो तर स्वामी स्वत आपल्याबरोबर आहेत याचे संकेत देत असतात फक्त तर संकेत आपल्याला समजले पाहिजेत हे संकेत कोणते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा पहिला संकेत म्हणजे आपण स्वामींना जेव्हा हाक मारतो तेव्हा ते, ते तात्काळ आपल्या रक्षणासाठी काळजी घेण्यासाठी येतात स्वामी हे खरोखरच स्मरणगामी आहेत स्मरण करताच भक्तांसाठी दाहून येणारे आपण आजारी असतो आपल्याला काही त्रास होत असतो किंवा आपले मन उदास असते एकटे वाटत असते अशा वेळेला आपण जर स्वामींचे नुसते नामस्मरण सुरू केले तर तात्काळ आपल्याला बरे वाटू लागते आपले मन हलके होते मनावरील भार दडपण कमी होतो आपल्याला प्रसन्न सकारात्मक वाटू लागते आपण संकटात असताना एखाद्या व्यक्तीच्या रूपात काही ना काही माध्यम बनवून स्वामी आपला प्रश्न सोडवण्यासाठी येतातच आपल्याला कधी पैशाची अडचण असते तर अशा वेळेलाही स्वामी कुठून ना कुठून त्याची जुळवणूक करून देतात आपल्या मौल्यवान वस्तूंची स्वामी काळजी घेतातच शिवाय त्या गहाळ झाल्या तर मिळवूनही देतात अशा प्रकारे स्वामींना मनापासून आठवतात हाक मारताच ते नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतात स्वामींविषयी आपल्याला दुसरा कोणताही आधार नाही हे आपल्या मनाला पटते स्वामींसारखा सच्चा सोबती दुसरा कोणी नाही याची प्रचिती येते आपण दुःखातून बाहेर पडल्यानंतर आणि सुखामध्ये असतानाही स्वामींचे नेहमीच आभार मानावेत कायम स्वामींविषयी कृतज्ञता ठेवावी आता दुसरा संकेत हा अनेक स्वामी भक्तांना मिळतोच मिळतो तो असा की आपण कुठे बाहेर गेलो तर एखाद्या दुकानामध्ये गाडीच्या मागे स्वामींचा फोटो असतो स्टिकर असे काही अभय वचन लिहिलेले असते की बिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे किंवा अशक्यही शक्य करतील स्वामी किंवा ब्रह्मांड नायक किंवा स्वामींची कृपा किंवा श्री स्वामी समर्थ असेही लिहिलेले असते आणि आश्चर्य म्हणजे आपल्याबरोबर असणाऱ्या लोकांची इतर कोणाचीही नजर त्यावर पडत नाही पण तुम्हाला मात्र तर दिसते म्हणजे स्वामी सतत आपल्याबरोबर सर्वत्र असतातच याशिवाय तुम्ही कुठे बाहेर गेलात किंवा प्रवासामध्ये कोणाच्या तरी मोबाईलची अचानक रिंगटून वाचते ज्यामध्ये स्वामींचे गाणे असते किंवा कुठे तरी गेल्यानंतर आपल्याला तारक मंत्र ऐकू येत असतो अशा पद्धतीनं वेळोवेळी स्वामी त्यांची प्रचिती देत असतात आपला विश्वास भक्ती जर स्वामींवर दृढ असेल तर स्वामी आपल्याला सर्वत्र जाणवतात आपण अडचणीमध्ये असो विचार करत असतो एखादा निर्णय घ्यायचा असो किंवा अशा वेळेला आपल्याला स्वामींसमोर बसून कौल घेणे शक्य नसते प्रश्न विचारणे शक्य नसते तर अशा वेळेला जर आपल्याला स्वामींचा फोटो कुठे दिसला किंवा स्वामींचे अभय वचन दिसले की बिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे तेव्हा आपल्याला आत्मविश्वास मिळतो आणि आपल्याला हे समजते की स्वामी आपल्यासोबत आहेत आणि आपण हाती घेतलेल्या कामामध्ये आपल्याला नक्की यश मिळेल स्वामीसोबत असल्याचा तिसरा संकेत म्हणजे कधी कधी आपण एक एखाद्या द्विधा मनस्तीमध्ये असतो मनामध्ये अनेक विचार असतात काय करू हे कळत नसते आपले भले कशात आहे हे, हे कळत नसते तेव्हा आपल्या आसपासच्या एखाद्या व्यक्तीकडून आपल्याला त्या गोष्टीचे आपल्या प्रश्नाचे उत्तर मिळते ती व्यक्ती आपल्याला काही ना काही मार्ग सुचवते तर अशा वेळेला स्वामीज त्या व्यक्तीच्या मुखातून आपल्याला मार्गदर्शन करत असतात कधीकधी आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपल्या प्रश्नाची उत्तरे मिळतात जसं की एखाद्याला आर्थिक अडचण असेल आजार असेल किंवा विवाहाविषयी समस्या असेल असतील तर अशा वेळेला आपल्याला या समस्याचे निराकरण करण्यासाठी कोणती सेवा करावी हे कळत नसते आणि अशा वेळेला अचानक यूट्यूबवर आपल्याला एखादा व्हिडिओ दिसतो आणि त्या व्हिडिओमध्ये आपल्याला आपल्या प्रश्नाचे उत्तर मिळून जाते म्हणजे आपल्याला एखादी सेवा त्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळते आपण ती सेवा करतो आणि आपले प्रश्नही मार्गी लागतात थोडक्यात काय तर ही सेवा करण्याची बुद्धी हे सेवेचे मार्गदर्शन आपल्याला स्वामींकडूनच मिळालेले असते याशिवाय व्हॉट्सअप इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर सुद्धा आपल्याला स्वामींच्या पोस्ट असतात आपले मन एखाद्या वेळेस कधी निराश असेल आपण उदास असू तर अशा पोस्ट वाचून आपल्याला एक नवीन आशेचा किरण भेटतो सतत असे व्हिडिओज पोस्ट आपल्या नजरेसमोर येतात जे आपल्याला स्फूर्ती देतात सतत पुढे जाण्याची प्रेरणा देतात म्हणजे कुठेतरी या ब्रह्मांडाचे मालकच हा खेळ रचत असतात आणि भक्तांपर्यंत मार्गदर्शन पोहोचवत असतात चौथा संकेत म्हणजे स्वामी भक्तीची आवड निर्माण होणे स्वामींविषयी प्रेम आदर कृतज्ञता निर्माण होते आपण जी काही स्वामी भक्ती स्वामी सेवा उपासना करत असू ती वाढवण्याची इच्छा होते आणि आपल्याकडून अधिकची सेवा ही घडू लागते करता आणि करविता स्वामीच आहेत हे सत्य आपल्याला पटू लागते कधी एकदा स्वामी सेवेला बसतो पारायणे सुरू करतो कधी एकदा मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतो असे होऊ लागते आपोआपच स्वामींचे नामस्मरण होऊ लागते नामस्मरण करण्याची गोडी लागते आपल्या वागणुकीमध्ये सकारात्मक बदल घडतो जशी स्वामींची इच्छा असे मानून आपण सर्व गोष्टीचा आनंदाने स्वीकार करण्यास शिकतो स्वामींच्यामध्ये मन शांत होऊ लागते स्वामींसमोर सर्व मन मोकळे करू लागतो स्वामी भक्तीमध्ये आपण एकदम स्वच्छ आणि निर्मळ होऊ लागतो मनामध्ये एक भाव स्वामींपडे एक भाव असे राहत नाही सुरुवातीला स्वामींकडे सतत काही ना काही मागत राहणारे मन आता इच्छामुक्त आणि निष्काम उपासना करू लागते हा एक अत्यंत महत्त्वाचा संकेत आहे की स्वामी आपल्या भक्तासोबत सतत राहून त्याची कर्मशुद्धी करवतात स्वामींनी मला काही देव अथवा न देवो मी स्वामींना सोडणारच नाही हा भाव आपल्या मनामध्ये होऊ लागतो पाचवा संकेत असा की स्वामी हे भक्तांच्या लहान मोठ्या इच्छा पूर्ण करतात स्वामी हे भक्त स भक्ताभिमानी आणि भक्तकाज कल्पद्रुम असल्याने स्वामी हे भक्तांवर अतोनात प्रेम करतात सर्व भक्त त्यांना समानच असतात ते भक्तांची कधीही उपेक्षा करत नाहीत त्याला भरकटू देत नाहीत स्वामी हे एक कल्पद्रू म्हणजे कल्पवृक्ष आहेत कधी कधी तर न मागताही स्वामी आपल्याला बरेच काही देतात अनेक भक्तांच्या इच्छा स्वामींनी पूर्ण केलेल्या आहेत भक्तांची स्वप्ने पूर्ण केलेली आहेत कधीकधी काही गोष्टींबद्दल आपल्या काही इच्छांबद्दल आपल्याला असे वाटते की हे तर मला मिळणार नाही ही गोष्ट तर कधी पूर्ण होणारच नाही पण अशा अशक्यही वाटणाऱ्या गोष्टी स्वामी अगदी सहजतेने मार्गी लावतात भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात कारण स्वामी हे भक्तवत्सल्य असल्याने त्यांना त्यांच्या भक्तांचे सर्वतोपरी कल्याण करायचे असते तर हे काही संकेत असतात ज्यावरून कळते की स्वामी सतत आपल्यासोबत आहेत स्वामींपर्यंत आपली प्रार्थना उपासना पोहोचत आहे जर आपल्याला काही प्रचिती येत नसेल तर स्वामींची भक्ती नामस्मरण वाढवावे मनामध्ये शंका कुशंका न आणता स्वामी भक्ती करतच राहावी कारण स्वामी हे त्यांना शरण आलेल्या कोणत्याही व्यक्तीला रिकाम्या हाताने ठेवत नाहीत अशक्य ही शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कोणता स्वामींचा अनुभव आला असेल तर तोही आमच्याबरोबर कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांनाही शेअर करा त्यामुळे तुमच्या नातेवाईकांपर्यंतही माहितीसुद्धा पोहोचेल तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त